माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. यासाठी लागणारे जे मोती आहेत ते रंगीत आणि पांढरे मोती आहे, ते 5 नंबरचे आहे. त्यानंतर टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे, कात्री आणि ही सुई घेतलेली आहे. सुई ही 7 नंबरची आहे आणि सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण ही कलाकृती करायला सुरुवात करणार आहोत. तर पहिले मधले जे आहे इथून सुरुवात करणार आहे. 8 मणी घेणार आहे, पांढरे 8 मणी. 8 मणी घेतलेले आहे आणि या 8ही मण्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. 8 मण्यातून दोरा काढून घेणार आहोत. 8ही मण्यातून दोरा काढून घेतला आहे त्याला. त्यानंतर हे पुढचे जे 2 मणी आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. पूर्ण जो आहे ते या मोत्यातून, पूर्ण मोत्यातून काढून घ्यायचा आहे. जिथे आपण गाठ बांधली होती तिथपर्यंत दोरा घेऊन जायचा आहे. आता आपण इथे एक रंगीत मोती, 5 पांढरे मोती, 5 रंगीत मोती आणि 4 पांढरे मोती घेतले. आता थोडंसं याच्याकडे लक्ष द्या. हे जे 3 पांढरे मोती आहेत, 1 2 3, या 3 पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्याच्यातून या 3 मोत्यातून आपण काढले आणि त्यानंतर इथे आता आपण 5 रंगीत मोती, 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 रंगीत मोती, 5 पांढरे मोती आणि या रंगीत मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत आता या मोत्यातून दोरा काढायचा आणि सेम हे करायचं आहे. 1 रंगीत मोती, 5 पांढरे मोती, 5 रंगीत मोती आणि 4 पांढरे मोती असे आपल्याला घ्यायचे आहे. तर एक पांढरा मोती, सॉरी लाल मोती, 5 पांढरे मोती, 5 रंगीत मोती आणि 4 पांढरे मोती. तर याच्यात फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे, पहिले 3 मोती जे आहे या 3 मोत्यातून आपल्याला दोरा काढायचा आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तर हा याला जो आकार येतो, थोडक्यात काय आलं, हे हा या इथून दोरा निघाला आहे आणि आता इथे आपण आणि जो आकार येतो तो फक्त आपण 3 मोत्यातून दोरा काढल्यावर हा आकार येतो. तर इथे परत आपण 5 रंगीत मोती, 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 रंगीत मोती, 5 पांढरे मोती, या मोत्यातूनच आपण दोरा रंगीत मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर या पद्धतीतच करायचं, अजून एक करून दाखवतो मी. तर परत इथे आपल्याला 1 रंगीत मोती, 5 पांढरे मोती, 5 रंगीत मोती आणि 4 पांढरे मोती असे घ्यायचे आहे. 1 रंगीत मोती, 4 पांढरे मोती, 4 रंगीत मोती, 5 रंगीत मोती आणि 4 पांढरे मोती. आता जसं तुम्हाला सांगितलं आहे त्या पहिले 3 मोती जे आहे आता एकदा पाहून घ्या तुम्ही, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. थोडंसं वेगळं आहे हे. या 3 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे, 3च मोत्यातून काढला तर याचा आकार येतो याचा. तर इथे आता 5 रंगीत मोती, 5 पांढरे मोती घ्यायचे आहे. 5 रंगीत मोती आणि 5 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. तर या प्रकारे आता आपण 3 पाकळ्या तयार केलेल्या आहे. आता परत या मोत्यातून दोरा पुढे घेऊन जायचा आहे आणि ज्या पद्धतीने ह्या 3 पाकळ्या आपण केलेल्या आहे त्याच पद्धतीने राहिलेल्या पाकळ्या तुम्ही तयार करा. अशा रीतीने आपण हे 8 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आता हे आपल्याला एकमेकाला जोडायचे आहे, ते कसे जोडायचे ते सुद्धा आपण पाहू. दोरा आता या मोत्यातून काढून घेतला आहे, या पांढऱ्या मोत्यातून. तर त्या मोत्यातून आपण दोरा पुढे काढायचा आहे. त्यानंतर थोडं लक्ष द्या, येऊन जाईल, हे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर या रंगीत मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे, या रंगीत मोत्यातून, आणि पाचही पांढरे मोती जे आहेत त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. या पाचही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे.
या पाची मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण एक पांढरा मोती घेणार आहोत आणि हे जे 5 पांढरे मोती आहेत या 5 पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि परत इथून असा दोरा आला, या मोत्यातून, या मोत्यातून, या मोत्यातून, या दोन मोत्यातून दोरा काढून घेऊ. या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता परत या रंगीत मोत्यातून, त्यानंतर हे 5 रंगीत मोती पांढरे मोती याच्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे परत एक आपण पांढरा मोती घ्यायचा आहे. पांढरा मोती घेतला. परत आता हे जे 5 पांढरे मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो रंगीत मोती आहे याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा या दोन पांढरे मोती आहे याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या रंगीत मोत्यातून आणि पुढचे 5 पांढरे मोती आहे त्याच्यातून 5 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. 5 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पांढरा मोती घ्यायचा आहे. एक पांढरा मोती घेतला आहे. त्यानंतर या पाची पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या मोत्यातून दोरा काढला आहे, या मोत्यातूनही रंगीत मोत्यातूनही दोरा काढून घ्या. त्यानंतर हा जो पांढरा मोती आणि पुढचा पांढरा मोती या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या रंगीत मोत्यातून आणि 5 पांढरे मोती आहेत त्याच्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर एक पांढरा मोती घेणार आहे. एक पांढरा मोती घेतला आणि परत या 5 पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर परत या रंगीत मोत्यातून दोरा काढायचा. नंतर परत हे जे 2 पांढरे मोती आहे याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता राहिलेलं जे आहे हे कसे केले हे लक्षात आलंच असेल. त्याप्रमाणे आता राहिलेले जे आहे 1 2 3 4 केलेले आहे, 4 तुम्ही करून पूर्ण करा. आता शेवटी आपण या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. पाचही मोत्यातून एक पांढरा मोती घेतला आहे आणि पुढच्या 5 मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या रंगीत मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. दोरा आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा आहे. तर ही आपली कलाकृती आता पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.